पाहूया पुढची बातमी. एनडीएमधील घटक पक्षांची दिल्लीत उद्या महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या उपस्थितीमध्ये याची बैठक पार पडते. भाजप शासित राज्यांमधील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या बैठकीला हजर राहणार आहेत. ऑपरेशन सिंदूर बाबत सुद्धा या बैठकीमध्ये विचारमंथन होईल अशी माहिती आहे. आपण पाहतोय उद्या दिल्लीत महत्त्वाची बैठक पार पडते. ऑपरेशन सिंदूर संदर्भात महत्त्वाची बैठक होणार आहे. तसंच ज्या राज्यांमध्ये भाजप शासित सरकार आहे त्या सगळ्या राज्यांचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या बैठकीत हजर राहतील. आपण पाहतोय अत्यंत महत्त्वाची बैठक उद्या दिल्लीत पार पडणार आहेत. तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देखील दिल्लीत आहेत, दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि ते सुद्धा या बैठकीला हजेरी लावतील. आपण पाहतोय ज्या ज्या राज्यांमध्ये भाजपशासित राज्य आहेत त्या राज्यांचे मुख्यमंत्री सुद्धा या बैठकीला हजर राहणार आहेत. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. पंकज, उद्या भाजपची ही महत्त्वाची बैठक होते आणि विशेष म्हणजे भाजपशासित जी राज्य आहेत त्या सगळ्या राज्यांचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या बैठकीला हजर राहणार आहेत. आणखी काय अपडेट्स या बैठकीबद्दल?
ही अत्यंत महत्त्वाची बैठक आहे. एनडीएच्या घटक पक्षांची ही बैठक आहे. या बैठकीला ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं त्यानुसार भाजपा शासित राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित असणार आहेत. ही बैठक राजकीय दृष्ट्या महत्त्वाची आहे आणि त्यासोबतच ऑपरेशन सिंदूर नंतर एनडीएच्या घटक पक्षांची बोलवलेली ही पहिली बैठक आहे. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर, त्याच्यामध्ये केलेल्या कारवाया या बाबतीतची माहिती आणि त्या बाबतीतलं विचार मंथन त्याचं आहे. पुन्हा एकदा सांगूया की ऑपरेशन सिंदूर नंतरची एनडीएच्या घटक पक्षांची ही महत्त्वाची बैठक असणार आहे. अमित शहा, नरेंद्र मोदी पंतप्रधान या बैठकीला उपस्थित असतील. त्यांच्या नेतृत्वाखाली ही एनडीएच्या घटक पक्षांची बैठक उद्या होणार आहे.
धन्यवाद पंकज या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय उद्या दिल्लीत ही महत्त्वाची बैठक होते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis सुद्धा या बैठकीला हजर राहतील.